नमस्कार. उन्हाळ्याची तयारी हे शीर्षक वाचल्यानंतर तुम्हाला काय काय आठवलं? तर मुलांचे प्लॅनिंग्ज असतात ना सुट्ट्यांमध्ये, की इकडे जायचं, तिकडे जायचं, किंवा मग त्यांचे काहीतरी त्यांनी ठरवलेलं असतं की नाही नाही, मी हे सुट्टीमध्ये हा क्लास करेल, हा छंद वर्ग मी जॉईन करेल, किंवा मग पालकांनी पण काहीतरी छोटे छोटे मोठे प्लॅन केलेले असतात. तर डेन्मार्कमध्ये लोक कशा प्रकारे उन्हाळ्याच्या सुट्टीचं प्लॅनिंग करतात किंवा उन्हाळ्याचंच पूर्ण कसं प्लॅनिंग करतात, तर तुम्हाला मी ह्यापूर्वीच्या व्हिडिओजमधून की निसर्गाची कशी तयारी सुरू झाली आहे, म्हणजे एक रूप बदलायची किंवा नवीन पालवी किंवा नवीन आयुष्यामध्ये जाण्याची, तर ती तुम्हाला मी एक दोन व्हिडिओजमधून दाखवलंच आहे. पण आता इथे राहणारी लोक ते कशी तयारी करत असतील बरं उन्हाळ्याची, मग त्यामध्ये आपल्या भारतासारखी तयारी आहे का थोडंसं काही वेगळं आहे, तर तेच तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवण्याचा एक प्रयत्न करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप सुंदर व्हिडिओ आहे. अगदी तुम्हाला 2-3 वेळा तरी व्हिडिओ पाहावा वाटेल असा व्हिडिओ आहे. तर बघा कसा वाटतोय आजचा व्हिडिओ.
तर आता आपण आलोय इथल्या मार्केट्समध्ये. तर इथली तयारी सुरू होते ती मार्केटमधूनच. तर उन्हाळ्याची तयारी बघा ही अशी असते, एवढी गर्द आणि हिरवीगार झाडं, तर त्यासोबत तयारी सुरू होते उन्हाळ्याची. एवढी सुंदर सुंदर फुलं आणि वेगवेगळे प्रकारची. खरं ही ह्यातल्या काही प्रजाती मी पहिल्यांदाच पाहते इथं, कदाचित तुम्हीही पहिल्यांदा पाहत असाल. किंवा जे आपले जे टेम्पलेट्स आपण बघतो ना की मेसेजेस असतात असे, तर त्याच्यावरती आपण पाहिलेले आहेत ह्याच्यामधील बऱ्याच प्रजाती. तर हे अशा प्रकारे बघा आता पूर्ण मार्केट ह्या उन्हाळ्याच्याच तयारीत लागलेलं आहे. आता बघा ही फुलं ह्या मार्केटमध्ये आलीत तर ते कशा प्रकारे येतात, तर हे आत्ता मी शूट करताना मला दिसलं तर तुमच्यासोबत मी शेअर करते. आता बघा त्या गाडीतून ती फुलं ह्या मार्केटमध्ये आलेली आहेत, म्हणजे ह्या स्टोअरमध्ये. तर ते कशा प्रकारे बघा उतरवतात, म्हणजे इथल्या मार्केटमध्ये कशा प्रकारे साधन सामुग्री वापरली जाते किंवा काही मशिनरीज वापरले जातात तर ॲक्टिव्हिटी सोप्या करण्यासाठी. तर बघा आता तर आपल्याकडे कसं ते चढायला लागतं, मग परत ते ट्रॉली उचलायची, मग ते खूप वजन असतं, त्याला 2-3 लोक लागतात. तर तसं इथं काही गरज लागत नाही. म्हणजे ह्यांनी जीवन इतकं सोपं केलं ना, सुखकर केलं, म्हणजे यंत्रांचा वापर करून. खरं प्रगत देश आहे ना, तर त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी इथं पाहायला मिळत असाव्यात. पण ते म्हणजे खूप सोपं केलं आहे, कारण आपल्याकडे बघा खूप ओझं उचलायला लागतं, कष्टाची कामं खूप करायला लागतात आणि त्याच्यात मनुष्यबळ पण खूप लागतं. तर हे बघा आता किती सोपं आहे. ते बघा आता ते त्याच्यावरती उभे राहणार आणि ते अलगद वर जाणार.
तिथं मॅच होणार ते. मग आता ते त्या ट्रकमध्ये चढणार. ह्याला ट्रक म्हणतात इथे. असा ट्रक असतो इथे, असं माल वाहतुकीसाठी वगैरे तो ट्रक वापरला जातो. आणि आता बघा ते बाहेर येतात, कसे त्याला घेऊन येतात त्यांची ती ट्रॉली. म्हणजे अगदी एक माणूस पण आरामात ते सगळं उतरवू शकतो, त्यालाही ओझं उचलायची काही गरज नाही. ते बघा आता ते खाली येतात ते घेऊन. आणि हे सगळं ऑटोमॅटिक असतं, म्हणजे हायड्रॉलिक्स वगैरे. आता ते एक्झॅक्ट डिझाईन्स मेकॅनिकलमधलं मला नाही समजत, पण जेवढं मला माहिती आहे त्याचं थोडंसं मी तुम्हाला सांगते. आता बघा त्याला पण चाकं आहेत, तर ते चाकांमुळं त्यांना काही उचलायची वगैरे गरज नाही. ते ते पूर्ण रॅक ते घेऊन आले तिकडून. आता ते तिथं लावतात आहे आणि ते पूर्ण सेटल झालं की मग आपण असं ट्रॉलीजमध्ये भरून विकत घ्यायला तयार झालोत. तर बघा आता हे अशा वेगवेगळ्या प्रकारची रोपं आता मार्केटमध्ये आलेली आहेत. हां, तर ते कुंड्यांसहित देतात. कुंड्या, त्यामध्ये माती. मग हे आपल्याला बाकीचे उद्योग करायची गरज नाही की आता मग कुंडी आणली किंवा रोप आणलं आपण नर्सरीमध्ये जाऊन, तर मग त्याच्यासाठी आता माती लागेल, मग कुंडी लागेल किंवा मग आता त्याच्या अजून बरंच त्याला खत लागेल. तर अशा गोष्टी आपल्याला बरेच प्रश्न पडतात ना. तर ह्याच्यामध्ये असं काही फारसं करावं लागत नाही, कारण ह्या कुंड्या छोट्या असतात आणि ह्यांचं जीवन काही फार नसतं ह्या झाडांचं. म्हणजे आता एप्रिलपासून हे सुरू होतं, आता एप्रिल सुरू आहे तर मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत हे फक्त टिकतात. ऑक्टोबरपासून तर बर्फ वगैरे, ऑक्टोबर नोव्हेंबर बर्फ सुरू होतो आणि मग त्यानंतर ही झाडं अगदी मरून जातात. म्हणजे किंवा मग काही जणं जोपासत असतील तर ते पुढच्या वर्षीपर्यंत पण टिकत असावीत, पण कदाचित हे कमीच आहे ह्याचं लाईफस्पॅन, खूप जास्त नाही. तर बघा ही अशा प्रकारची हिरवळ, अशा प्रकारची सुंदर सुंदर छोटी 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 कुंड्यांमधली बाग. तर ही अशी अशी तयारी असते इथं Denmark मध्ये. हे बघा, म्हणजे छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत. बघा आता ही फुलं आहेत, ही आता म्हणजे ही खूप सुंदर आहेत, वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत. त्यासोबत आता ह्या रॅकमध्ये बघा इथं अजून नाही आहे, हे लिव्हेंडर म्हणतात ह्याला, जे आपल्याकडे लिव्हेंडर कलर म्हणतो ना आपण तसं. हे बघा आता हे वेगळ्या प्रकारचे आहेत. हे गुलाब आहेत, हे बघा एवढ्या कलरचे गुलाब आहेत ते. आणि हे थोडं शेवंतीसारखं रोप आहे काहीतरी, हे बघा. तर हा पूर्ण रॅक असा फुलांनीच म्हणजे ह्या कुंड्यांनी भरलेला आहे. हे बघा आता हा पण बघा, ही जास्वंद आहे, हिबिस्कस म्हणतो आपण ते. आणि हा झेंडू आहे, मारीगोल्ड म्हणतो ना आपण, मॅरीगोल्ड, तर ते आहे. पण ह्याची पानं थोडी वेगळी आहेत. आपल्याकडची जी मखमली किंवा झेंडू म्हणतो ना, त्याची पानं थोडी वेगळी आहेत, ह्याची वेगळी आहेत. आणि हे वेगळे इथले आहेत नवीन, ते मलाही माहिती नाही आहेत काय आहेत ते. आता इथं यांची नावं दिलेली आहेत त्यांनी, तर ती नावं आता आपण बघूया थोडं पुढं, म्हणजे तुम्ही तुम्हाला थोडंसं क्लिअरली दाखवते. हा झेंडूच आहे, पण पूर्ण मारीगोल्ड लिहिलेलं आहे त्याच्यावरती, आता तुम्हाला दिसणार नाही कदाचित व्हिडिओमध्ये.
आता ह्या कुंड्या घरी जाऊन लोक आपल्या गार्डनमध्ये लावतात. आणि इकडे ते माती वगैरे दिलेली आहे, ती पोती दिसतात ना त्याच्यामध्ये, जर कोणाला जास्त माती हवी असेल तर त्या हे घेऊन जायचं आणि ते तिथं लावायचं त्याच्यामध्ये. आता हे बघा, हे खूप छोटी छोटी राहतात अगदी, हे जास्त वाढत नाहीत अगदी नाही का. हे अशा प्रकारे हा पूर्ण रॅक भरलेला आहे ह्याच्याने. आणि ही माती लागली तर तुम्ही घेऊ शकता एक्स्ट्रा. आता हा पण रॅक बघा, ही वेगळी फुलं आहेत सगळी. आता इकडे बघा, हां हे खाली ठेवलं आहे थोडंसं, हे थोडंसं पुदिन्याची पानं वाटतात पण तसं नाही आहे ते, काहीतरी वेगळंच आहे ते. हे थोडं वेगळी पिवळ्या रंगाची, हे अजून फुटायचं बाकी आहे. हे थोडं वेगळं. हे बघा, हे हिबिस्कस म्हटलं ना मी तुम्हाला, जास्वंद. हे मॅग्नोलिया, हे वेगळं आहे काहीतरी, ह्याचे कलर वेगळे. हे असं रस्त्यांवरती पण दिसतात बरेचदा ही झाडं. हे बघा, त्यांच्या प्रजाती वगैरे दिलेल्या आहेत. तर हे खूप सुंदर सुंदर प्रकारची फुलं इथं पाहिलीत मी. हे आता फुलेल, त्यांच्या गार्डनमध्ये जाऊनच फुलेल हे, त्यांच्या अंगणात फुलायला बाकी आहे, राहिली थांबलीत ही फुलं त्यांच्या अंगणात जाऊन फुलायला. तर आता इथे शॉपिंग सुरू होते खरं, की हे झाडं घेऊन जातात घरी आणि आपापल्या कुंड्यांमध्ये लावतात. आणि मग हे खूप दिवस यांचं संवर्धन करून ते सुरू असतं त्यांचं. हे बघा अशा प्रकारे हे गुलाब आहेत वेगवेगळे. आता ही कुंडी बघा, आणि हे थोडंसं इकडे म्हणजे लांबपर्यंत त्यांनी ठेवलेलं आहे सगळं. तर एवढी सुंदर रोपं आलेली आहेत बाजारामध्ये. तर ही असते तयारी, कारण आता उन्हाळा जसा जसा सुरू होतो तसं सूर्यप्रकाश खूप असतो आणि हे खूप पोषक वातावरण असतं. तर ह्या पोषक वातावरणामध्येच हे लोक बागकाम किंवा गार्डनिंग आपण म्हणतो ना, तर त्यामध्ये व्यस्त असतात आणि पूर्णपणे हे या झाडांची काळजी घेतात, आनंद घेतात. कारण आता पालवी फुटते तर त्यांचं स्वतःचं पण काहीतरी एक निसर्गासोबत एक योगदान, की आपण पण आपल्या छोट्याशा, जिथं की आपल्या फ्लॅट सिस्टीम वगैरे आहे तर तिथं जो खूप मोठी झाडं नसतात, तर मग हे आपण लावून थोडंसं निसर्गाच्या सोबत राहण्याचा प्रयत्न केलेला असतो. पूर्ण व्ह्यू घेते एक.
तर आता त्या कुंड्या इकडे बघा, म्हणजे त्यांच्या गार्डनमध्ये कसं लावलं जातं. आता हा फ्लॅट आहे, मी जसं सोसायटीमध्ये तुम्हाला दाखवलं तर तसं आपण आलो आहे आता इथे. तर आता ती रोपं इथं लावली आहेत बघा ह्या कुंड्यांमध्ये. तर आता ह्यांनी सुरू केली आहे तयारी उन्हाळ्याची, ह्यांची अर्धी झाली आहे असं म्हणूया आपण. तर त्यांनी असं हे छोटं कॉफी टेबल केला आहे बाहेर, इथे बसून कॉफी वगैरे, म्हणजे ते छोट्याशा गार्डनमध्ये बसल्याचं अजून फील त्यांना यावा असं असतं ते. छोटे छोटे त्यांनी वेगवेगळे पक्षी ठेवले त्याच्यावरती शो म्हणून. आणि ह्या कुंड्या, तर आता ह्या कुंड्या रिकाम्या दिसतात आहे. तर ह्या रिकाम्या कुंड्यांमध्ये तिथली रोपं परत ते लावणार आहेत असं त्यांचं पुढचं प्लॅनिंग दिसतं इथं बघता. किंवा ह्या कुंड्या बघा आता इथं काही लावलेत त्यांनी किंवा काही मागच्या वर्षीची राहिलेली आहेत ती पण दिसतात आहे तिथं. हे बघा. आणि हे जे स्टँड आहे ना ते आता रिकामं आहे, तर त्याच्यात आता भरलं जाईल ते पूर्ण, तिथेही कुंड्यांनी फुल भरतं. तर हे अशा प्रकारे ह्यांचं छोटंसं म्हणजे गार्डन केलेलं आहे त्यांनी फ्लॅट सिस्टीममध्ये देखील, म्हणजे आजूबाजूला.
तर ही असते उन्हाळ्यातली डेन्मार्कमधली तयारी. परंतु ना काय होतं की आता आपलं बरंच आयुष्य हे भारतामध्ये गेलेलं असतं, त्यात पण महाराष्ट्रात. मग उन्हाळ्याची तयारी म्हटलं की फक्त आठवतात कोणाची तरी लग्न, भावंडांची किंवा नातेवाईकांच्यातली, आणि वाळवणं खास करून, कारण आता लगबग सुरूच असते, कारण आता भारतात बऱ्यापैकी उन्हाळा कडक सुरू झालेला आहे. तर मग वाळवणाची तयारी, वाळवणं जपून ठेवण्यासाठी वर्षभरासाठीची जी काही आईची जी तगमग चालू असते किंवा तिची जी तयारी चालू असते, तिची तब्येत ठीक असो नसो तर ती जी करत असते किंवा मग आजी करत असते आपल्या नातवंडांसाठी काहीतरी, तर तीच धावपळ किंवा लगबग किंवा उन्हाळ्याची तयारी तर तीच जास्त आता आठवते किंवा त्याच्या आपण जास्त जवळ जातो, कारण आपण तिथे जास्त वर्ष राहिलेलो असतो किंवा आपला जास्त आयुष्याचा कालावधी तिथंच गेलेला असतो. तर त्या गोष्टी जास्त मिस होतात, आपण तिकडे जास्त ओढले गेले जातो त्या तयारीमध्ये. पण आता ठीक आहे, आयुष्य असंच असतं ना की जसं तुम्ही ठरवता किंवा जसं तुम्ही विचार करता तर तसंच कायम राहील असं काही नसतं. तर ह्या तयारीसोबत ती तयारी पण थोडीशी कुठेतरी जोडून आपण पुढे जायचं असतं आणि ह्यालाच आयुष्य म्हणतात. तर हा आजचा फुलांचा सुंदर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि इथली तयारी बघून तुम्हालाही थोडंसं काही जर तुमच्या कुंड्यांमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा जर तुमच्याकडे बैठी घरं असतील तर त्यामध्ये काही थोडंसं झाडं रोपटं एखादं लावता आलं तर बघा हा व्हिडिओ सफल होईल. आणि अशा छानशा व्हिडिओसोबत परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय.